नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आता आपण भाषा विषयातील पहिला जो टॉपिक आहे वर्णविचार, त्यातला दुसरा मुद्दा शिकणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण स्वर, त्या स्वरांचं वर्गीकरण की जे 14 स्वर आहेत त्याविषयी आपण अधिकाधिक माहिती घेतली. आता आपण व्यंजनाविषयी माहिती घेणार आहोत की क पासून सुरू होणारी ही सगळी व्यंजनं आहेत, पण त्यातल्या फक्त स्पर्श व्यंजनांविषयी माहिती घेणार आहोत. तर स्पर्श व्यंजने आहेत 25. स्पर्श म्हणजे कुठं स्पर्श कशा प्रकारचा होतो, तर त्याचा उच्चार कसा होतो याच्यावरून, म्हणजे उच्चार करायला जास्त ताकद लावायला लागते का की सहज त्या अक्षराचं त्या वर्णाचा उच्चार होतो, त्यावरून त्या व्यंजनांचे प्रकार पडतात. तर त्यातले महत्वाची जी व्यंजनं आहेत त्याचा आपण इथे अभ्यास करणार आहोत. स्पर्श व्यंजने, याच्यामध्ये आहे कठोर व्यंजने, आणि एक एकच मुद्दा शिकायचा म्हणजे गोंधळ होणार नाही. कठोर व्यंजने, त्याच्यानंतर मृदू व्यंजने, आणि अनुनासिक. या शब्दांवरूनच काय करायचं, लक्षात ठेवायचं की त्याचा उच्चार कसा होता. आता अगदी लक्षात ठेवायला तुम्हाला सोपं सांगते की हे जे आहे ना क च त क च ट त प, हे गट आहेत. हे काय आहेत, 5 गट. याच्यावरून क गट म्हटलं की क ख ग घ ग, च छ ज झ न, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म, क च ट त प, हे 5 गट लक्षात ठेवायचे. आणि या 5 गटातील बघा, या 5 गटातील पहिली जी 2 अक्षर आहेत ही सगळी कठोर व्यंजनात येतात. किती सोपं आहे बघा, हे असंच लिहायचं. परीक्षेमध्ये एखादा प्रश्न सोडवण्यासाठी आपले काही सेकंद गेले तरी चालतील, पण गट लिहिला आपण गटाप्रमाणे लक्षात ठेवायचं. या गटातील पहिली जी 2 अक्षर आहेत ही सगळी कठोर व्यंजनामध्ये येतात. मग आता लिहायचे 5 गटातील पहिली 2 अक्षर.
पहिली दोन अक्षर. मग आता मृदू, त्या प्रत्येक गटातील, आता वेगळा पेन वापरू आपण, ही काय आहेत सगळी मृदू व्यंजन. बघा वर्गीकरण, ही काय आहेत मृदू व्यंजन, म्हणजे प्रत्येक गटातील तिसरं आणि चौथं अक्षर, तिसरे व चौथे अक्षर. आणि लक्षात ठेवा, आता TET द्यायची बऱ्याच जणांना आणि त्याच्यासाठी सुद्धा हे फार उपयुक्त आहे. मृदू व्यंजन म्हणजे शिक्षकांनी पण अभ्यासलं तर त्यांना फायदाच होणार आहे. मृदू व्यंजनामध्ये प्रत्येक गटातील तिसरं चौथं अक्षर हे मृदू येतं. मग आता 5 गटांमधल्या अक्षरांचा व्यंजनांचा अभ्यास करतो. हे जे शेवटचं आहे त्याच्यासाठी वेगळा पेन वापरू आपण, की हे जे आहे याचा उच्चार आपला नाकातून होतो, नाकातून, म्हणून ही काय आहेत अनुनासिक आहेत. काय आहेत अनुनासिक. मग याच्यामध्ये काय येतं, प्रत्येक गटातील 5 गटातील, हा प्रत्येक नाही, खालचे गट नाही बघायचे, त्याच्यातील शेवटचं अक्षर. आणि हे फार महत्वाचं आहे बरं का, पुढे तुम्हाला जो मुद्दा मी शिकवणार आहे त्याच्यासाठी लक्षात ठेवायला पाहिजे. क गटातील अनुनासिक कोणतं, च गटातील अनुनासिक कोणतं, ट गटातील अनुनासिक, त गटातील अनुनासिक आणि प गटातील अनुनासिक. प्रत्येक गटातलं अनुनासिक पाठ पाहिजे. क म्हटलं की ग, च म्हटलं की न, ट म्हटलं की न बाणातला न, त म्हटलं की न नळातला न, प म्हटलं की म मक्याचा म. ही अनुनासिक ही काय होतात, नाकातून उच्चार होतात. म्हणजे याला काय म्हणायचं, अनुस्वाराऐवजी आपण हे वापरू शकतो. अनुस्वार द्यायचा असेल त्याच्याऐवजी आपण जर हे वापरलं तर त्याला, म्हणून त्याला परसवर्ण असंही म्हणतात. काय म्हणतात, परसवर्ण. काय म्हणायचं, तर अनुस्वाराऐवजी आपण याचा वापर करू शकतो, म्हणून अनुनासिकाला परसवर्ण. खालीलपैकी परसवर्ण कोणता असं जर शब्द आला की आपले गेले मार्क. आपल्याला अनुनासिक म्हणजे कळतं, पण परसवर्ण हा शब्द आला की कळत नाही. आणि हे जर काही समजलं नाही किंवा याच्यातून डिटेल करायचं असेल तर हे पुस्तक मागून घ्यायचं. खाली क्रमांक दिलेला आहे, त्या क्रमांकावर संपर्क करायचा. आता बघा, मग ह्या राहिलेल्या अक्षरांचं काय करायचं, तर राहिलेल्या अक्षरांचं बघा याच्यामध्ये दिलेलं आहे. श शहामृगाचा, श आणि स हे जे वर्ण आहेत हे कठोर वर्णामध्ये येतात, यांना श्वास किंवा आघोष असं म्हणतात. श्वास लक्षात ठेवायचं. श्वास शब्द म्हणताना कोणती अक्षरे येतात बरं, मग ही लक्षात ठेवायची. ही काय, याला काय म्हणतात? श्वास किंवा अघोष वर्ण. आपण ना काहीतरी लक्षात ठेवण्याची युक्ती आपणच आपली शोधायची की हे कस काय लक्षात ठेवायचं श्वास, तर त्याच्यामध्ये श्वास, श्वासात श असतो म्हणून ते लक्षात ठेवायचं. आता मृदू व्यंजनामध्ये काय असतं बघा, आता हे गेले, हे गेले, आता राहिले कोणते बघा, य, दुसरा पेन वापरते आता, हा पेन घेऊ, य र पटकन उच्चारतो, ल व, ते गेले आता. आणि पुढचं काय आहे, ह आणि ळ, हे सुद्धा मृदू व्यंजनामध्येच टाकायचे, पण त्याला नाद किंवा घोष वर्ण असं म्हणतात. त्याला काय म्हणायचं? नाद किंवा घोषवर्ण. अशा पद्धतीने आपणाला याचं वर्गीकरण करता येतील. आता ह आणि ळ पण गेला, य र ल व पण गेला, मग राहिला कोण? क्ष आणि ज्ञ. हे काय आहेत मुलांनो? हे आहेत, हे संयुक्त वर्ण आहेत, संयुक्त, हे जोडाक्षर आहेत, जोडाक्षर, जोडाक्षर आहेत. बघा, आपण बालवाडीपासून शिकतो आहोत, पण त्यातले उच्चार आपण कसे करतो याच्याकडे जर बारकाईनं आपण पाहिलं तर पहिल्या दोन गटातलं, पहिला म्हणजे प्रत्येक हे पहिले पाच गट आहेत, त्या गटातील पहिली दोन अक्षर ही कठोर वर्णामध्ये येतात, नंतरचं तिसरं आणि चौथं प्रत्येक गटातलं ते मृदू व्यंजनामध्ये येतं, शेवटचं जे अक्षर आहे ते अनुनासिकामध्ये येतं, आणि य र ल व याच्यामध्ये येतं मृदू व्यंजनामध्ये, य र ल व ह ळ, आणि श स ह हे कठोर व्यंजनामध्ये येतं. क्ष आणि ज्ञ ही संयुक्त व्यंजन आहे, ती जोडाक्षर आहे, ती कशी तयार होतात ते आपण नंतरच्या याच्यामध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. आता हे तीन गटामध्ये वर्गीकरण केल्यानंतर अनुनासिकाचा जो अभ्यास आहे तो अनुस्वाराच्या ऐवजी कसा वापरतात आणि परीक्षेमध्ये त्याच्यावर प्रश्न कसा विचारला जातो हे आता आपण बघणार आहोत. व्हिडिओ पॉज करायचा, हे व्यवस्थित लिहून घ्यायचं. हे अशा पद्धतीनं आपण जर फ्लो चार्ट केला तर आपल्या पटकन लक्षात राहतं, आणि हे असं लिहून काढायचं आणि मग आपण खुणांवरून लक्षात ठेवायचं. चला, आता तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहिला असेल, आता मी तो व्हिडिओ हे पुसते आणि पुढच्या प्रश्न प्रकाराकडे आपण जाऊया.
यशोदीप प्रकाशनाचं इयत्ता 8वी साठी आता उपलब्ध असलेलं भाषा विषयाची जी मार्गदर्शिका आहे, 8वी साठी भाषा, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, प्रश्नसंच, NMMS, प्रश्नपेढी संपूर्ण उपलब्ध आहेत आणि अतिशय सवलतीच्या दरामध्ये तुम्हाला ही पुस्तकं दिली जाणार आहेत. तर तुम्ही जर वैयक्तिकरित्या मागणार असाल तर या क्रमांकावर तुम्ही पोस्टाने मागू शकता, 7756978835, किंवा हा डिस्ट्रीब्युटरचा नंबर आहे आणि माझा हा नंबर आहे, याच्यावर तुम्ही संपर्क करून पुस्तके मागू शकता. आता आपल्याला काय शिकायचंय की अनुनासिकाचा वापर, अनुस्वार देऊन जे शब्द लिहितात. आता बघा, इथे काही शब्द दिलेले आहेत, ते शब्द आपण बघूयात. संचय हा शब्द, कारण परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की खालीलपैकी चुकीच्या पद्धतीने लिहिलेला शब्द कोणता, बरोबर पद्धतीने लिहिलेला शब्द कोणता. संचय. आता मगाशी लिहिलेला आपण इथं होय क, ख, ग, घ आणि ग, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ आणि न. आता बघा, संचय हा शब्द अजून एका पद्धतीने लिहायचं अनुनासिक वापरून. तर अनुस्वार असलेला शब्द बघायचा, हा त्याच्या पुढचं अक्षर बघायचं, ते काय आहे, च. च च्या गटातला अनुनासिक घ्यायचं. बघा, च च्या गटातील पहिल्यांदा अनुस्वाराच्या पुढचं अक्षर बघायचं, ते कोणत्या गटामध्ये आहे तो गट बघायचा आणि त्या गटातलं अनुनासिक बघायचं आणि मग तो शब्द लिहायचा, संचय असा शब्द लिहायचा. मग हा बरोबर, कारण संचय एखादा मुलगा असाही म्हणून संचय उच्चार तर बरोबर होतोय ना, पण तो चुकीच्या व्याकरणाच्या दृष्टीने चुकीच्या पद्धतीने लिहिलेला आहे. ज्या गटात आहे त्याच गटातलं अनुनासिक घ्यायचं. आता पुढचा शब्द बघूया आपण, कंगन.
अनुस्वार असलेला शब्द कोणता? क. अनुस्वाराच्या पुढचं अक्षर कोणतं? ग. आणि ग च्या गटातलं अनुनासिक कोणतं? हे मल्या, क ग न. झाला, हा बरोबर पद्धतीने लिहिलेला आहे. आता पुढचं अक्षर घेऊयात आपण, पंडित. अनुस्वाराचं अक्षर हे आहे, त्याच्या पुढे काय आहे? ड. ड कोणत्या गटात आहे? इथं. त्याच्यातलं अनुनासिक कोणतं? न. मग पण डी त, अशा पद्धतीने लिहायचं. काय सांगितलं मी की अनुस्वाराच्या पुढचं अक्षर कोणत्या गटातलं आहे ते बघायचं आणि त्या गटातलं अनुनासिक घ्यायचं आणि मग शब्द लिहायचा. मग आता एक प्रश्न तयार करूया आपण की चुकीच्या पद्धतीने किंवा बरोबर पद्धतीने लिहिलेला शब्द कोणता? चुकीच्या पद्धतीने लिहिलेला शब्द कोणता आणि बुद्धिमत्तेमध्ये गटात न बसणारा शब्द कोणता? आणि मग मराठीमध्ये शिकलेलो असतो ते आपल्याला इथे उपयोगी पडतं. बघा आता आपण लिहूयात. पहिला पर्याय आहे मंजूर, दुसरा पर्याय आहे चंचल, तिसरा पर्याय आहे गंध, चौथा पर्याय आहे घंटा. आता चुकीच्या पद्धतीने लिहिलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा आता आपण मंजूर हा शब्द मूळचा कसा लिहितात बघा बरं, असा मूळचा शब्द लिहून काढायचा म्हणजे आपल्याला, आणि जास्तीत जास्त कच्चं काम करायचं म्हणजे डोक्याला जास्त ताण राहत नाही आणि आपली जास्त मेमरी, जास्त एनर्जी खर्च होत नाही, म्हणून कच्चं काम केलं की आपल्याला पटपट सुचतं. चला मूळचा शब्द लिहिला. आता मूळचा शब्द लिहिला, अनुस्वाराचा शब्द आहे म, त्याच्या पुढचं अक्षर आहे ज, ज च्या ह्याच्यातलं अनुनासिक हे वापरलंय का? हो वापरले, हा पर्याय बरोबर आहे. चंचल, च अनुस्वार आहे, च कोणत्या गटातला आहे याचा, हा वापरायला पाहिजे, त्यांनी न बाणाचा वापरला म्हणजे चूक. गंध, ग कोणत्या गटातलं आहे इथे, त्याच्या पुढचं अक्षर ध. आता ध साठी आपल्याला वेगळं लिहावं लागेल, ट ठ ड ढ न, त थ द ध आणि न. आता ध कोणत्या गटातला आहे इथलं, त्याच्यातलं अनुनासिक कोणतं आहे? न वापरलाय, हा पण बरोबर आहे. घंटा, घ, ग अक्षर आहे का बघा इथे, सॉरी ट बघायचा, ट आपल्याला अनुस्वाराच्या पुढचं अक्षर ट, टच्या गटातलं काय न लिहिलेलं आहे, म्हणजे चुकीच्या पद्धतीने लिहिलेला शब्द कोणता हा. या पद्धतीनं जर तुम्ही गणिती पद्धतीनं जर तुम्ही कच्चं काम करून व्यवस्थित सोडवलं तर तुम्हाला हा प्रश्न प्रकार मार्क मिळवून देईल. तर मी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही कच्चं काम करायचं आहे. मग आता याच्यामध्ये बुद्धिमत्तेच्या दृष्टिकोनातून आता आपण काय शिकलो, स्पर्श व्यंजन कोणती, किती आहेत, त्यातलं कठोर व्यंजन, मृदू व्यंजन, अनुनासिक शिकलेलो आहोत. आणि मग परीक्षेमध्ये अशी मालिका दिली जाणार की खालील मालिकेमध्ये स्पर्श व्यंजन किती आहेत, मृदू व्यंजन किती आहेत, कठोर व्यंजन किती आहेत, अनुनासिक किती आहेत, कठोर व्यंजनांची संख्या मृदू व्यंजनापेक्षा कितीने जास्त अगर कमी आहे. स्वतःच मालिका तयार करायची आणि स्वतःच त्यावर प्रश्न तयार करायचे. एका मालिकेवर आपण खूप सारे प्रश्न तयार करू शकतो. आता एक प्रश्न आपण याच्यातला समजून घेऊया त्या पद्धतीचा. आपण स्वतःच मालिका आणि मुलांना स्वतः प्रश्न तयार केले की आपल्याला जास्त बुद्धी वापरावी लागते आणि मग आपली स्मरणशक्ती अजून त्याच्यामध्ये वाढते. म्हणून स्वतः प्रश्न तयार करायला शिकायचं. या संपूर्ण घटकावर वर्ण विचारावर 60 प्रश्न आपल्या यशोदीपमध्ये दिलेले आहेत. तर बघा एक मालिका आपण लिहूयात. क, ख, ब, भ, ट, ठ, ड, ज, झ, प आणि फ. या मालिकेमध्ये कठोर व्यंजने कोणती? कठोर, मृदू. आता याच्यामध्ये त, थ, द, न, प, फ, ब, भ आणि म. आता कठोर व्यंजनासाठी आपण व्याख्या काय शिकलो? क, च, ट, त, प, क, च, ट, त, प या गटातील पहिली दोन अक्षर ही कठोर व्यंजनामध्ये येतात. मग आता याच्यातली शोधायची. आता आपल्याला एनर्जी वापरावी लागणार नाही. क, ख, त्याच्यानंतर ब नाही याच्यात, त्याच्यात भ नाही, ट नाही, ट, ठ हे दोन आले. त्याच्यानंतर प, फ हे दोन आले. म्हणजे किती आली कठोर व्यंजन? 6. आता मृदू व्यंजन का कशी आली? मृदू व्यंजनाची व्याख्या काय शिकलो? क, च, ट, त, प या गटातील तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचं जे अक्षर आहे, तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचं अक्षर ही मृदू व्यंजन आहेत. मग ब, भ कुठं आले बघा, ब, भ तिसरं चौथं आहे आहे.
ड तिसरं आहे, ज तिसरं आहे, झ तिसरं आहे. किती आली मृदू? 5. अशा पद्धतीनं आपल्याला बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा विचारलं जाईल आणि भाषामध्ये विचारलं जाणार आहे. खालीलपैकी मृदू व्यंजन कोणतं, खालीलपैकी स्पर्श व्यंजन कोणतं, खालीलपैकी अनुनासिक कोणतं आहे, कोणतं नाही, अशा प्रकारचे प्रश्न स्पष्टपणे मराठीमध्ये विचारले जाणार आहेत. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे <coughs> व्यवस्थित अभ्यास करून ती लिंक वर जाऊन टच करायचं आहे आणि त्यातली ऑनलाईन टेस्ट सोडवायची आहे. हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल मनपूर्वक आपलं सगळ्यांचं धन्यवाद आणि अधिकाधिक सराव होण्यासाठी यशोदीप प्रकाशनाची पुस्तके मागवण्यासाठी दिलेल्या क्रमांकावर जरूर संपर्क करा आणि यशाचे मानकरी व्हा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.